नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जी की महिलांसाठी आहे, आता मोठी त्यामध्ये अपडेट आलेली आहे. अपडेट ही आहे की फक्त या महिलांनाच मिळणार मोफत 3 सिलेंडर. सरकारची नवी सुधारणा आलेली आहे. यामध्ये गॅस जोडणी नावावर असलेल्या महिलांनाच अन्न व नागरी पुरवठा विभागामार्फत गॅस 3 मोफत देण्याची योजना होती, लाभ दिला जात होता. राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्याच्या कुटुंबातील मोफत 3 गॅस सदस्याला देण्याचा निर्णय घेण्यात आला होता. बहुतांश गॅस जोडणी घरातील पुरुषाच्या नावावर असल्यामुळे हे जे अनुदान देण्यासाठी मोठी अडचण येत आहे. त्यामुळे अन्नपूर्णा योजनेतील महिलांना थेट अनुदान मिळण्यास अडचण आलेली आहे. आता सरकारने आदेशामध्ये सुधारणा केली आहे, म्हणजेच नवीन अपडेट आलेली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरविलेल्या लाभार्थ्यांनी आपल्या कुटुंबातील पुरुष सदस्याच्या नावे असलेली गॅस जोडणी जी आहे ती स्वतःच्या नावाने आता हस्तांतर करावी. म्हणजेच जर का महिलांच्या नावावर जर गॅस नसेल कनेक्शन, इतर घराच्या सदस्याच्या कुणाच्या नावावर असलेला जो गॅस आहे तो त्या महिलेच्या नावावर ट्रान्सफर करायचा आहे. म्हणजेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत जी पात्र आहे त्या बहिणीच्या नावावर जर गॅस सिलेंडर नाव नोंदणी नसेल व घरच्या कुणाच्याही जर असेल तर ती त्या महिलेच्या नावावर जर जोडणी केली, ट्रान्सफर केली, हस्तांतर केल्या, त्या महिलेला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेत म्हणजे 3 गॅस सिलेंडर मोफत योजनेचा लाभ मिळेल असे स्पष्ट करण्यात आलेले आहे. सहज असा अर्थ होतो की घरामध्ये जर नवऱ्याच्या जर नावावर असेल तर जोडणी ती बायकोच्या नावावर करून घ्यावे, म्हणजेच ट्रान्सफर करून घ्यावे. घरात कुणाच्याही असू त्या महिलेच्या नावावर व तिचं नाव मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत असणे अतिशय आवश्यक आहे किंवा उज्ज्वला प्रधानमंत्री योजनेमध्ये असणे आवश्यक आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर चांगला वाटला तर लाईक करा, शेअर करा व चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील या चॅनलमध्ये. धन्यवाद.